नमस्कार मित्रांनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथा सार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर तो तुम्हाला नक्की आवडेल अशी करते. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला. तर आजचा जो विषय आहे तो आपला पार्टनरचा आहे. जो काही आपला पार्टनर असतो, आपण त्याच्यासोबत पूर्ण आयुष्य काढत असतो, प्रत्येक आयुष्यातला प्रत्येक क्षण क्षण त्यांच्यासोबत वावरत असतो. मग ते जर आपण एकमेकांना जाणून घेतलं नाही किंवा एकमेकांसोबत दुसरं काही ज्या काय आपल्या पर्सनल गोष्टी असतील, आपल्या संसारातल्या असतील, आपल्या व्यवहारातल्या असतील, कुठं जाण्या येण्याच्या असतील, आपल्या मुलांच्या असतील, जे काही आपल्या वैयक्तिक आयुष्यामधील प्रत्येक व्यक्तीने आपल्या पार्टनरसोबत शेअर करावं असं मला वाटतं. कारण कसं असतं माहिती आहे का, काही गोष्टी अशा असतात की त्या पार्टनरसोबत शेअर केल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. कारण दोघांचं डिस्कशन झाल्याच्या नंतर काहीतरी चांगला मार्ग निघतो त्याच्यामध्ये आणि त्या मार्गामधून आपल्याला त्याचा फायदा होतो. जर आपण चुकत असेल, काही गोष्टी आपण चुकतो, काही गोष्टी पार्टनरही चुकत असतो. जर आपण चुकत असेल आणि आपण त्याच्यावरती डिस्कस केली, आपण जर ती गोष्ट एखाद्याला सांगितली तर सांगितल्यानंतर समोरचा व्यक्ती नेहमी सांगत असतो की ती चूक आहे की बरोबर आहे. मग जर चूक असेल तर मग कुठेतरी ते सुधारण्याचा चान्स आपल्याला मिळतो ना. आणि जर ती वाईट असेल, ती गोष्ट आपल्या कामाची नसेल, तर आपल्याला समोरचा व्यक्ती सांगत असतो की नाही नाही, याच्यापासून तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. मग जे काही डिस्कस असतं, जे बोलणं असतं, जे चर्चा असते, ती आपण आपल्या पार्टनरसोबत केली पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही आपल्या पार्टनरसोबत शेअर केली पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाला फायदा होत असतो. कारण कुठलाही निर्णय घेण्याच्या अगोदर कमीत कमी घरातील कोणत्या तरी व्यक्तीला माहीत असावं की आम्ही हे काम करतोय. मग त्यांनी काय होईल माहिती आहे का, जेणेकरून जर आपलं कुठं चुकीचं पाऊल पडलं तर आपल्या घरातल्या व्यक्तीला तरी माहीत होतं. किंवा मग जास्तीत जास्त शेअर करण्याची सवय आपल्या पार्टनरसोबत लावा. जर आपण भांडत असेल तर आपली भांडणं ही थोड्या वेळापुरती, जर आपण कंटिन्यू त्यांच्यासोबत चर्चा करत असेल, जास्तीत जास्त कोऑर्डिनेट करत असेल, जवळ राहत असेल, तर आपल्याला त्यांच्याशिवाय आपण राहू शकत नाही आणि कुठलीही गोष्ट सांगितल्याशिवाय राहू शकत नाही. मग तीच सवय आपण स्वतःला लावून जर घेतली आणि प्रत्येक गोष्ट जर आपल्या पार्टनरसोबत शेअर केली तर आपण कुठेतरी चांगल्या मार्गाने आणि कधीच आपल्या दोघांमध्ये नवरा बायको म्हणा किंवा मग अजून कोणी प्रेम प्रेमिका म्हणा, त्यांचं कधीच भांडण होणार नाही. कारण कुठल्याही गोष्टी बाबतीत ते एकमेकांशी शेअर करत असतात. आणि जे कॉर्डिनेट वाढलं ना की कॉर्डिनेट वाढल्याच्या नंतर त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये होत असतो. मग काहीही करा तुम्ही, कुठं फिरायला जा, कुठे काहीही करा, त्या सगळ्या गोष्टीचा फायदा आपल्याला पुरेपूर होत असतो. आणि हेच जर आपली भांडणं होत असेल, भांडणामध्ये आपण स्वतःला कोणाला तरी भांडणाच्या वेळेस समजून घ्यायची सवय लावावी. एकाला जर जास्त बडबड करायची सवय असेल तर ठीक आहे, जोपर्यंत ती बडबड चालू आहे तोपर्यंत त्यांना करू द्या बडबड, आपण शांत बसू. पण ते शांत झाल्याच्या नंतर जर ते चुकत असतील तर त्या चुकीला आपण आपली बडबड चालू करून त्यांची कुठंतरी ती चुकी झालेली, ते कुठंतरी चुकत असतील, चुकीचं बोलत असतील तर ते आपण सुधारवण्याचा प्रयत्न नंतर करायचा. पण ज्या वेळेस दोघांचंही बडबड चालू होतील तर ते आगीत तेल ओतल्यासारखं कोणी समजूतदारपणा घेत नाही, कोणीही समजून घेत नाही आणि आपली भांडणं निकोपाला जातात. तर ती निकोपाला न जाण्यासाठी, ती कुठेतरी चर्चेत राहण्यासाठी, आपल्या पार्टनरच्या चर्चेत राहण्यासाठी ती आपण कुठेतरी कोऑर्डिनेट केली पाहिजे. आपण कुठेतरी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. जर आपण समजून घेत असेल तर आपला जो प्रवास आहे, जी आपली प्रवासाची गाडी आहे ती सुखाने नीट सरळ चालेल, ती कधीच वाकड्या वाटेने जाणार नाही. आणि ती वाकड्या वाटेने न जाण्यासाठी, सुखाने चालण्यासाठीच हे आपल्याला जास्त फायद्याचं आहे आणि त्याचा फायदाच आपण कुठेतरी करून घेतला पाहिजे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण कुठलीही गोष्ट असू द्या ती आपण शेअर केल्याने आपल्याला असा फायदा होतो. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.